शिवाजी दादा आढळराव पाटील यांना राष्ट्रवादी पक्षातून अजितदादा गटातून खासदार जर तिकीट भेटलं आहे तर त्यांच्या प्रचारार्थ शिरूर मधून भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आली यावेळी शिरूर मधील सर्व भगिनी तसेच बंधू उपस्थित होते आणि या रॅलीचे मार्गदर्शन केले आढळराव पाटील यांच्या सौभाग्यवती सौ कल्पनाताई आढळराव पाटील यांनी पुढे पाहूयात सविस्तर वृत्त ज्यांना राष्ट्रवादी पक्षाकडून अजितदादा गट यांच्याकडून मिळाली शिवाजीराव आढळराव दादा तर त्यांच्या प्रचारार्थ आज शिरूरमध्ये कल्पनाताई आघळराव पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि प्रथमतः आमच्या चॅनलच्या वतीनं सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक अशा शुभेच्छा आणि असाच गोड हा येणाऱ्या काळामध्ये होईल अशी जनतेचा एक विश्वास आहे आणि त्या विश्वासाला आढळराव दादा या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांच्या प्रचारार्थ तुम्ही शिरूरमध्ये आलात तर तुम्ही काय ध्येय आणि धोरण घेऊन जनतेसमोर जाणार आहात छत्रपती भाषे घटना प्रशिक्षक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आत्ताच अभिवादन केलं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं त्यांनाही हा घटना अंबती अण्णाबाहेर साते यांनाही विनम्र अभिवादन केलं त्या सर्वांना विनम्र अभिवादन करते आणि दादांकडे जरी गेल्या वेळेला जरी पराजय झाला असेल तर तुम्ही सर्वांनी बघितलं की हा जो आपण उमेदवार गेल्याला निवडून गेल्यानंतर त्याने केलेली कामं हे आपण सर्वजण जाणताय आणि म्हणून यावेळेला दादांना जरी आदित्य पवारसाहेबांकडून जरी तिकीट मिळालं असतं तरी पण त्यामागची कहाणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे कारण तिन्ही पक्षाचं सरकार असताना भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी या सर्वांनी एक निर्णय घेतला की अजितदादा साहेबांना एक उमेदवार हा होता आणि साहेबांनी त्याला परवानगी दिली की दादा तुम्हाला जर प्रवास राहायचं असेल लोकांची सेवा करायची असेल तर तुम्हाला ते मी सांगतोय की तुम्ही ते तिकीट घ्या कारण ही दादा आपल्याला ते तिकीट मिळालं आणि दादा त्या निवडून जात असताना सर्व जनता दादांच्या बरोबर आहे राष्ट्रवादी भाजप शिवसेना कारण सगळ्यांना कळून सुटलं की गेल्या वेळेचा जो आपण उमेदवार दिला त्याने काहीच काम केलं नाही आणि ही आपली मोठी चूक झाली असं दादांना भेटल्यानंतर लोकं सांगतात आणि दादा नेहमी सांगतात राजकारणात असताना मी माणसं कमवली होण्यापेक्षा आणि हेच दादा तुम्हाला वाटतं जास्त मला वाटतं हे आहे कारण दादांनी जे जे काही केलं ते सर्व जनतेसाठी केलं पंधरा वर्षात आपण बैठक दादांना जाऊ अगदी घराघरात दादा पोहोचलेले आहेत असा हा उमेदवार प्रत्येक वेळी उदर रात्र आता गेल्या वेळेला जेव्हा आपलं घरी दादा निवडून नाही आले तरी दादाने केलेलं काम समाजापुढे आहे जेव्हा शिंदे शिंदेसाहेबांकडे दादा गेल्यानंतर त्यांनी जो दादांना फिडबॅक दिला कारण दादांना जवळजवळ दीड हजार कोटीची कामं आपल्याला करता आली दादांच्या मार्फत आणि हे सर्व शिंदेसाहेबांचं प्रस्तुक होतं आणि त्या पाठीमागे दादांची प्रेरणा आणि म्हणून आपण ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण सर्वांना विश्वास देतो की मी जे काम गेल्या माझी कामं राहिलेली असेल ती यावेळेला मी पूर्ण करेन हा जनतेला विश्वास दादा देत आहेत आणि जनता मला वाटतं त्यांना भरभरून साथ देईल कारण महिला मोठ्या संख्येने आहेत पुरुष वर्ग आहेत तिन्ही पक्षाचे सर्व कार्यकर्ते आहेत की गेल्या वेळेला झालेली चूका मला दुरुस्त करायची हा सर्वांना विश्वास आहे आणि आपल्याला मोदी साहेबांना चालतो पार करायचं आणि ह्या वेळेला त्यांना परत पंतप्रधान आपल्याला हवं आपल्याला बघायचं आहे त्यांना शुभेच्छा देते आणि तुम्हा सर्वांना गुढीपाड्याच्या शुभेच्छा देते कारण साडेतीन मूर्तापैकी हा एक आहे गुढीपाडवा आपण सर्वजण आम्हाला शुभेच्छा दिल्यात पण तुमच्या चालवींना मी शुभेच्छा देते आणि आलेल्या सर्व महिला बंधू भगिनी हो यांना शुभेच्छा देते आणि या सर्वांना नम्रपणे सांगते की ह्यावेळेला आपण सर्वांनी दादांच्या पाठीमागे उभे राहू आपण सर्वजण विजयी होणार आपल्याला खासदार जरी विजयी झाले तो एक असला तर आपण त्यांच्या मार्फत कामं करत असताना तुम्ही सर्वजण खासदार होणार आहात हा मला विश्वास वाटतो धन्यवाद हो। एक प्रश्न विचारायचा आहे मला असा दादांनी शिरूर शहरासाठी भरघोस असा निधी दिलेला आहे आता शिरूरवासियांना तुम्ही दादांच्या वतीने काय आव्हान करता मी तेच सांगते ना की वाचून गेल्या दादांच्या पाठीमागे माणसांच्या एकदा त्यांनी बघितलं त्याने ता मतदान चला आपण एकदा दुसऱ्याला संधी देऊ एवढी झालेली स्वतः उठायची आणि त्यांनी पण निर्णय घेतलेला आहे की आम्हाला ह्या वेळेला दादांच्याच पाठमोळ हो उभे राहतात आणि सुरू करू सर्व दादांना मतदान करतील हा मला विश्वास आहे धन्यवाद